नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. अमित शहा यांनी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी घेतलं गणरायाचं दर्शन. हवा गुणवत्ता व्यवस्थापन यंत्रणा कार्यान्वित, पालिका आयुक्तांनी केलं उद्घाटन आणि मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी दीड दिवसीय बाप्पाचं विसर्जन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी भेट देत गणरायाचं दर्शन घेतलं. यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्री शहा यांचं स्वागत केलं. गृहमंत्र्यांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. यावेळेला मुख्यमंत्री शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते केंद्रीय गृहमंत्री शहा यांचं शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसंच त्यांना शासन आपल्या दारी पुस्तकाची प्रत आणि गणेश मूर्तीची भेट म्हणून देण्यात आली. मुख्यमंत्र्यांच्या स्नुषा वृषाली शिंदे यांनी गृहमंत्री शहा यांचं औक्षण करत त्यांचं स्वागत केलं. यावेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री दीपक केसरकर, मंगलप्रभात लोढा, माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, आमदार चंद्रशेखर बावनकुळे इत्यादी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. यावेळेला गृहमंत्री शहा यांनी मुख्यमंत्री शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, स्नुषा वृषाली यांच्याशी संवाद साधला. ठाणे शहराला एका बाजूला खाडी आणि दुसरीकडे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान याची साथ लाभली असल्यानं इतर कोणत्याही शहराच्या तुलनेत ठाण्यातली हवा चांगली असते. मात्र ही हवा सर्व काळात उत्तम राहावी यासाठी हवा गुणवत्ता व्यवस्थापन यंत्रणा या नवीन ऑनलाईन साधनाचा नक्कीच उपयोग होईल, असं प्रतिपादन ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी केलंय. उष्णता कृती आराखडा आणि नागरी पूर व्यवस्थापन नियोजन या दोन कृती आराखड्यानंतर ठाणे शहरासाठी हवेची गुणवत्ता तपासून त्यात आवश्यक ते बदल सुचवणारे नवीन यंत्रणेची मोलाची भर पडली आहे. या यंत्रणेमुळे मिळणाऱ्या माहितीचा उपयोग करून तात्काळ करायचे बदल आणि दीर्घकाळात करायला लागणारे बदल याचं नियोजन करणं पालिकेला शक्य होईल. या सूचनांमुळे हिवाळ्यात हवेची आणखीन चांगली स्थिती आपल्याला राखता येईल, असा विश्वास राव यांनी व्यक्त केला. ठाणे महानगरपालिकेसाठी Council on Energy, Environment and Water आणि USAID यांनी संयुक्तपणे ही ऑनलाईन यंत्रणा विकसित केली आहे. या यंत्रणेचं उद्घाटन नुकतंच करण्यात आलं. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मिळणाऱ्या माहितीचा उपयोग नागरिकांनाही व्हावा यासाठी लवकरच त्यांची एक लिंक ठाणे महापालिकेच्या वेबसाईटवर देण्यात येणार असल्याचं आयुक्तांनी सांगितलं. हवेचं प्रदूषण रोखण्यासाठी वेगवेगळ्या शहरात अस्तित्वात असलेल्या विविध परिस्थितीनुसार उपाययोजना करण्याची गरज असते. हवेचं प्रदूषण आणि वातावरण बदल याचा अनन्य संबंध आहे. हे लक्षात घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी क्लीन एअर आणि बेटर हेल्थ या प्रकल्पांतर्गत ठाणे महापालिकेसाठी हवा गुणवत्ता व्यवस्थापन यंत्रणा तयार करण्यात आली आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज ठाण्यातील त्यांच्या निवासस्थानी दीड दिवसांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन केलं. या धार्मिक आणि पारंपरिक विधीसाठी त्यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबियांचीही उपस्थिती होती. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या पत्नी वृषाली शिंदे यांनी देखील या सोहळ्यात सहभाग घेतला. विसर्जन सोहळा ठाण्यातील प्रसिद्ध मासुंदा तलाव इथे संपन्न झाला. गणेशोत्सव हा शिंदे कुटुंबियांसाठी खास धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वाचा आहे आणि या सोहळ्याचा आनंद घेताना संपूर्ण कुटुंब भक्तिमय वातावरणात दिसून आलं. विसर्जनाच्या वेळी सुरक्षा व्यवस्थेची विशेष काळजी घेतली गेली होती. बाप्पाच्या विसर्जनासाठी शिंदे कुटुंबानं मासुंदा तलावाचे निवडलेले ठिकाण ठाण्यातील गणेश भक्तांमध्ये लोकप्रिय आहे. स्थानिक नागरिकांनी बाप्पाला निरोप देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. गणेश विसर्जनानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी उपस्थित गणेश भक्तांना गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सर्वांना सुख, शांती आणि आरोग्य लाभावं अशी प्रार्थना केली. ठाणे महापालिका क्षेत्रात यंदा गणेश मूर्ती विसर्जन करण्यासाठी 6 फिरत्या विसर्जन व्यवस्थांची व्यवस्था करण्यात आली आहे. या महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या संकल्पनेतून ही व्यवस्था तयार झाली असून त्याचं लोकार्पण सौरभ राव यांच्या हस्ते पालिका मुख्यालयाच्या प्रांगणात करण्यात आलं. विसर्जनाची व्यवस्था असलेला हा ट्रक ठरलेल्या वेळी वेगवेगळ्या ठिकाणी फिरणार आहे. त्या ट्रकवरील टाकीत गणेश मूर्तींचं विसर्जन करता येणार आहे. कृत्रिम तलाव, टाकी व्यवस्था याप्रमाणेच पालिकेनं यंदा फिरत्या विसर्जन व्यवस्थेचा प्रयोग केलाय. सध्या 4 प्रभाग समितींमध्ये वेळापत्रकानुसार हे ट्रक फिरणार आहेत. गणेश भक्तांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असं आवाहन राव यांनी केलंय. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे उपस्थित होते. वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करत नाचत गात दीड दिवसाच्या 45,000पेक्षा जास्त श्रीमूर्तींचं भावपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलं. ठाणे जिल्ह्यातील ठाणे, नवी मुंबई, कल्याण, भिवंडी, डोंबिवली, अंबरनाथ आणि उल्हासनगर या भागात तसंच ठाणे ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचं आगमन झालं होतं. दीड दिवस पाहुणचार घेऊन बाप्पा त्यांच्या घरी गेले. ठाणे महापालिकेनं कृत्रिम तलाव तसंच तलावपाळी स्वीकृती केंद्र आणि फिरत्या विसर्जन केंद्राची निर्मिती करून भक्तांना घराच्या जवळ विसर्जन केलं. तलावपाळी, उपवन, रायलादेवी तसंच घोडबंदर मार्गावरील गायमुख, कोलशेत, पूर्व ठाण्यातील चिंदणी कोळीवाडा या विसर्जन घाटावर भक्त बाप्पाला निरोप देत असल्याचं चित्र दिसून आलं. ठाणे पोलीस आयुक्तालय परिसरात सार्वजनिक 7 आणि घरगुती 42,000 गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. यावेळेला पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. पालिका प्रशासनानं भक्तांसाठी चांगली सोय केली होती. पोलिसांच्या मदतीला होमगार्ड आणि महाविद्यालयातील विद्यार्थी मदतीला होते. रात्री उशिरापर्यंत बाप्पाचं विसर्जन सुरू होतं. विसर्जनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नसल्याचं पोलिसांनी सांगितलं.
कोपरी परिसरातील एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडून 50,000 रुपये खंडणी मागणाऱ्या दोन आरोपींना कोपरी पोलिसांनी शिताफीनं अटक केली आहे. आरोपींमध्ये विशाल उर्फ बाळासाहेब साहेबराव भोसले आणि कडुबा महादू तेलूर यांचा समावेश आहे. 2019 पासून कोपरी येथील प्रतिष्ठित व्यापाऱ्याकडून विविध वर्गणीच्या नावाखाली खंडणी वसूल करणाऱ्या भोसले यानं 6 सप्टेंबर 2024 रोजी पुन्हा 50,000 रुपये खंडणीची मागणी केली. पैसे न दिल्यास आपल्या दुकानातून मिठाई खरेदी करून 500-100 लोकांना खाऊ घालून मारण्याची धमकी दिली. तसंच ठाण्यात चालणाऱ्या गँग्स आपल्या भरोशावर चालतात असंही सांगितलं. या व्यापाऱ्यानं कोपरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांना ही माहिती दिल्यानंतर पोलिसांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन सापळा रचला. वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या मदतीनं आरोपींना अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडून 1,80,030 रुपये हस्तगत केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित डेरे यांनी कोपरी परिसरातील इतर व्यापाऱ्यांनीही अशा प्रकारच्या घटनांबद्दल पोलिसात तात्काळ संपर्क साधण्याचं आवाहन केलंय. महाराष्ट्र शासनानं जलविद्युत निर्मितीसाठी पंप्ड स्टोरेज प्रकारातील प्रकल्पांसाठी NTPC, Welspun New Energy, NHPC, ReNew Hydro Power, THDC India, Torrent Power इत्यादी अदानी ग्रीन एनर्जी या प्रमुख कंपन्यांसोबत नुकताच सामंजस्य करार केलेत. या महत्त्वपूर्ण करारांमुळे राज्यात 62,550 रोजगार निर्माण होणार आहेत. या करारांमुळे एकूण 35,240 मेगावॅट वीज निर्मिती होईल. महाराष्ट्रातील शाश्वत ऊर्जा क्षेत्रात हे मोठं पाऊल ठरणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं हे विक्रमी करार करण्यात आलेत. या प्रकल्पांमध्ये एकूण 1,88,750 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे, ज्यामुळे राज्यात 2030 पर्यंत 50% वीज निर्मिती नैसर्गिक ऊर्जा स्रोतामधून होणार आहे. राज्याची सध्याची वीज निर्मिती क्षमता 46,000 मेगावॅट आहे, परंतु या नवीन करारांमुळे 40,870 मेगावॅटची वीज निर्मिती पंप स्टोरेज तंत्रज्ञानातून होणार आहे. महाराष्ट्र हरित ऊर्जा क्षेत्रात मोठी झेप घेत असून सौर ऊर्जा निर्मितीतही राज्यात लक्षणीय वाढ करण्यात येते.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
अमित शहा यांनी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी घेतलं गणरायाचं दर्शन. हवा गुणवत्ता व्यवस्थापन यंत्रणा कार्यान्वित, पालिका आयुक्तांनी केलं उद्घाटन आणि मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातील निवासस्थानी दीड दिवसीय बाप्पाचं विसर्जन.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साई लेक, आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.